नमस्कार मंडळी, शेतकरी जोडीच्या लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. चला मंडळी, पटापट कमेंट करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट अवश्य करा. जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव. चला मंडळी, या पटापटा लाईव्हला. शेतकरी जोडी लाईव्हला सुरुवात केली आहे. सर्वांनी पटापट लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव, शिवशंभू भोलेनाथ. शेतकरी जोडीच्या यूट्यूब लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
हे.
चला मंडळी, पटापट लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट कमेंट करा.
सर्वमंगल मंगल
जय जिजाऊ, जय शिवराय, हर हर महादेव. चला मंडळी, शिशीवरून खाली या, पटापट कमेंट करा.
महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्.
लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
शेतकरी जोडीच्या लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चला मंडळी, शिशून खाली या, कम कमेंट करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
घालायची चप्पल घालून जायचं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. चला लवकर लवकर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला अगदी मनापासून. चला लवकर लवकर कमेंट करा, कुठून कुठून लाईव्ह बघत आहात तुम्ही. लाईव्हला लाईक करा. शिशीवर एकोणतीस जण दिसतात. यश दादा, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. नमस्कार. समीर दादा, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. हाय, नमस्कार यश दादा, लाईक डन, धन्यवाद दादा. सोपान दादा, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला अगदी मनापासून. हाय शेतकरी जोडी नंबर वन, आमच्या हॅलो बळीराजा ग्रुपच्या वतीने तुमचे स्वागत आहे, जिल्हा अहिल्यानगर. धन्यवाद दादा.
यस दादा, पहले बार लाइव में आया हूँ. हो का दादा, धन्यवाद.
गुड गुड इवनिंग यश दादा. भैया जी को क्या हुआ है? कुछ नहीं, दो, दोनों ने बात की तो वो दोनों का ये आवाज़ अ, साथ में आता है ना, इसलिए एक बात करा तो एक चुप बैठ जाता है.
और कुछ कमेंट भी छूट जाते. चला, लवकर लवकर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. जे कोणी लाईव्हला नवीन असाल त्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे शेतकरी जोडीच्या लाईव्हला. जेवण झाले का सगळ्यांचे? कसे आहेत सगळेजण?
स्कूल वाले मैम की है बच्चन की.
काय म्हणायचं यश दादा तुम्हाला?
मेरे मेरी मैम मुझे मारेंगी अ,
मुर्गा बनाती थी आप भी.
ना फिर.
यश दादा, काय म्हणायचंय तुम्हाला?
यश दादा बोल रहे हैं कि मेरे मैम मुझे मुर्गा बनाती थी अपने पैर पे अ, पैरों पे.
आठवीं क्लास की बात है.
आठवीं क्लास की बात है. यश दादा आएंगे तो आगे तो सुनो.
आगे तो सुनो. चला, लवकर लवकर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा मंडळी. रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे शेतकरी जोडीच्या लाईव्हला. लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. कुठून लाईव्ह बघत आहात?
जय जिजाऊ, जय शिवराय.
पिंक पांढरा पांढरा पिंक पिंक पांढरा पांढरा पिंक पिंक पांढरा पांढरा पिंक पिंक पांढरा पिंक.
ठंड का टाइम था, सॉक्स पहन के आती थी, उनके सॉक्स में से स्मेल आती थी.
मध्ये तुमच्या दोघांना
श्री श्री स्वामी समर्थ. काय म्हणजे अगं भांगीत कुंकू लावा. यश
तू दूर न होना शंभू, मैं किसी और।
काय काम गुतलं काय माहिती सर.
रिप्लाई दो.
आग भांगेत कुंकू लाव. बरं, कोण आहे? दादा आहेत का ताई आहेत? कुंकू नाही पण सिंदूर लावलाय ना. यश दादा म्हणतात मॅम आप हस रही हो. नाही हो दादा, तुम्हाला नाही हसत. रिप्लाय दो.
बहुत अच्छा है यश दादा, आपकी स्टोरी बहुत अच्छी लगी है. क्या काम करते हो यश दादा आप? श्री स्वामी समर्थ.
सर्व मंगल.
श्री स्वामी समर्थ.
अगं कुंकू बोललो.
अगं कुंकू बोललो. अविनाश गवळी.
स्वागत आहे दादा आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. नमस्कार.
गणेश, हाय गणेश दादा. हाय दयानंद दादा.
स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला सगळ्यांचं. दयानंद दादा नमस्कार. जय बाळूमामा, जय मल्हार ताईसाहेब, जय मल्हार दादा.
यम बैंक में जॉब करता हूँ.
हो का दादा, चांगला आहे ना यश दादा, अच्छा आहे.
श्री स्वामी समर्थ. लावना. हो दादा, नक्कीच पुढच्या लाईव्हमध्ये.
उद्याच्या लाईव्हला दादा.
धन्यवाद सांगितल्याबद्दल.
चला लवकर लवकर सगळ्यांनी कमेंट करा, कुठून लाईव्ह बघत आहात?
श्री स्वामी समर्थ. आता ठीक आहे दादा, आता आता तर काही शक्य नाही आहे. चला मंडळी, पटापट कमेंट करा.
नाही नाही शकणार.
एंट्री मारला पुन्हा उद्या तुला स्थान नाही व्हायचं. तुझं नीट घे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. चला लवकर लवकर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
चला लवकर लवकर कमेंट करा, कुठून लाईव्ह बघत आहात?
नेट.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. चला लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
किती मिनिट?
काही आलं नाही आणखी काही. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. चला लवकर लवकर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. जे कोणी लाईव्हला नवीन असाल त्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे शेतकरी जोडीच्या लाईव्हला. चला मंडळी, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ दादा म्हणतात दोन मिनिटे लागतात. हो दादा.
काय?
गावंडे देवीदास दादा, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला. नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे कमेंटच आले नाही, दुसऱ्या मोबाईलवर बघते मी. रामकृष्ण हरिताई दाजी, रामकृष्ण हरी दादा. हिरामन दादा, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला अगदी मनापासून.
एक मिनिट थांबा लगेच.
तुम्ही राजा राणी जोडीला जय भीम, जय भीम, जय भीम दादा, धन्यवाद. रोज लाईव्ह गावंडे दादा. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी दादा. झालं का जेवण? दयानंद दयानंद दादा म्हणतात जेवण झाले का दादा? उपवास आहे, फराळाचं केलंय. हिरामन दादा म्हणतात तुमचा आवाज येत नाही. दादा आवाज येत नाही का? ते नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे होते जरा, पावसामुळे ते नेट नाही ना व्यवस्थित चालत. आता येतोय का दादा आवाज? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं शेतकरी जोडीच्या लाईव्हला अगदी मनापासून. चला लवकर लवकर लाईव्हला लाईक करा. अक्षय दादा, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. स्वागत आहे दादा शेतकरी जोडीच्या लाईव्हला आपल्या अगदी मनापासून. नमस्कार. चौगुले दादा, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. नमस्कार. चला मंडळी, लवकर लवकर लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल चालायला लागलं का नेट तुमच्याकडे? हिरामन दादा म्हणतात आवाज आला की कमेंट करायला मजा वाटते. धन्यवाद दादा. नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे आवाज येत नव्हता.
नाना दादा, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. नाना दादा म्हणतात, ताई कुठून आहेत? दादा, आम्ही बीडवरून आहेत. तुम्ही कुठून आहेत? चला मंडळी, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. नाना दादा म्हणतात पुणे. दयानंद दादा म्हणतात, अहो ताई कुठून? दादा, आम्ही बीडवरून आहेत. तुम्ही कुठून आहात? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. चला लवकर लवकर कमेंट करा, लाईव्हला लाईक.
बरं.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या शेतकरी जोडीच्या लाईव्हला. चला लवकर लवकर लाईव्हला लाईक करा. जे कोणी लाईक करायचं राहिलं असेल त्यांनी लवकर लाईव्ह लाईव्हला लाईक करून घ्या. जे कोणी चॅनलवर नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव. नवरात्रीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. दयानंद दयानंद दादा म्हणतात, ताई तुमच्या शेजारी धाराशिव हो का दादा?
चला मंडळी, लवकर लवकर लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
तिकडे जाऊन.
चालते.